नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड तालुक्यात विविध भागात बिबट्यांचा वावर वाढलाय. त्यातही गेल्या काही दिवसात रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटात बिबट्यांचा हा वाढलेला वावर आता जीवघेणा ठरतोय. मागील 3-4 महिन्यांमध्ये पाळीव प्राण्यांवर आणि नागरिकांवर हल्ले झाले आहेत. असे हल्ले करणाऱ्या नरभक्षक बिबट्यांना थांबवण्यासाठी राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा तथा या गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांनी राजगुरुनगर येथील वनपरिमंडळ अधिकारी यांना कडक शब्दात अर्ज सादर केला. असे हल्ले वेळीच रोखले नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे सौ पाचारणे यांनी या निवेदनात म्हटलंय. जंगल सोडून शेतात आणि गावात शिरणारे हे बिबटे आता थेट मनुष्यभक्षक बनले आहेत. खेड तालुक्यात पिंपरखेड सारखी भयंकर दुर्घटना घडू नये यासाठी टास्क फोर्स तात्काळ तयार करा आणि आवश्यक ठिकाणी पिंजरे लावा, अन्यथा नागरिकांचा जीव धोक्यात येईल. याला सर्वस्वी वन विभागाला जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा अर्जात देण्यात आलाय. तालुक्यातील गावागावांमध्ये बिबट्याचा वाढता वावर आणि हल्ले यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. अशा घटना घडलेल्या गावांमधून तात्काळ कारवाईची मागणी होत आहे, मात्र तात्पुरती कारवाई केली जात आहे. पिंजरा लावून पकडण्यात आलेले हिंस्त्र बिबटे जुन्नर तालुक्यात सोडण्यात येत आहे. त्यांचे मादी आणि बछडे जागेवरच असतात, त्यामुळे त्यांच्या ओढीने काही दिवसात हे बिबटे मूळ जागेवर येत आहेत. याबाबत वन विभागाकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नसली तरी ही समस्या दुर्लक्षित राहिल्यास मोठा जनक्षोभ उसळण्याची शक्यता आहे. बिबट्यांच्या दहशतीखाली जगणाऱ्या ग्रामस्थांना न्याय मिळणार का, याकडे तालुक्यातील सर्वांचे लक्ष लागले.